SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात महायुती सरकार वतीने लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या लाडकी बहीण योजनेला महिलांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पिंपरी चिंचवड शहरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी वतीने लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ सह्यांची मोहीम राबविण्यात आली. राष्ट्रवादीचे युवा नेते अकबरभाई मुल्ला यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण प्रामुख्याने उपस्थित होते. पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष शेखर काटे, माजी नगरसेवक निलेश पांढरकर, अक्षय माचरे, अंजू बेंजामिन, सामाजिक न्याय विभागाच्या कार्याध्यक्षा मीरा कांबळे, सामाजिक न्याय संघटिका निशा जमादार, सामाजिक न्याय शहर उपाध्यक्ष शोभा उघडे, आयुब शेख यांच्यासह असंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. सर्वांनी लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ सह्यांची मोहीम राबविली. यावेळी अनेक महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आमच्या महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या योजनेला महाराष्ट्रामधून भरभरून पाठिंबा भेटतोय. परंतु एक लोक चळवळ उभी करून त्यांच्यामध्ये लोकांचा सहभाग व्हावा आणि ही योजना अखंडितपणे चालू राहण्यासाठी लोकांचा सुद्धा पाठिंबा त्याच्यामध्ये मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही सह्यांची मोहीम आम्ही राज्यभर राबवतोय. प्रत्येक वार्डामध्ये जाऊन अशा पद्धतीची आम्ही सह्याची मोहीम घेणार आहोत. याच्यामधून लोकांच्या भावना काय आहेत, या योजनेला लोकांचा पाठिंबा आहे का, यासाठी आम्ही सह्याची मोहीम हाती घेतलेली आहे. बऱ्याच उत्स्फूर्तपणे महिला भगिनी याच्यामध्ये प्रामुख्याने सहभागी होत आहेत, कारण त्या या योजनेच्या लाभार्थी खऱ्या अर्थाने ते आहेत. खरं तर अजितदादाने नेहमी विकासाचं राजकारण केलेलं आहे. अजितदादाने नेहमी जो घटक विकासापासून वंचित आहे त्या घटकाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राजकारण केलेलं आहे. आज लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला सक्षम करणं, महिलाला विकासाच्या प्रवाहात आणणं हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून दादा काम करतायत आणि त्यांच्या कामाला कुठंतरी महिला भगिनीचा पाठिंबा भेटावा आणि त्याच्यात सहभाग नोंदवावा यासाठी सह्याची मोहीम आम्ही राबवलेली आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.